पडणार. हा आता कसा
गोल्डन.
होल्ड आपण ठेवून यायचं जा.
नमस्कार मंडळी, आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल आम्ही आलो होतो कळसुली धरणाजवळ. तर तिथे आम्ही जेवण बनवलं होतं आणि तिथून आम्ही जाणार होतो बोटिंगसाठी. तर आताच आम्ही आलो आहे इकडे बोटिंगला. तर आधीचा व्लॉग तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच पहा. तर आमच्या धरणाजवळ इथे बोटिंगचं पण सोय केलेली आहे. गेल्या वर्षीपासून बोटिंग सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे आज आम्ही आता बोटिंगला आलेलो आहोत.
तर हे बघा, हे आहे इकडे बोटिंगसाठी. तर आम्ही तिकडे त्या साईडला पुढे होतो तलावाच्या. आता इकडे जेवण वगैरे झालं आमचं आणि आता आम्ही आलो इकडे बोटिंगला. चला इथून हळूहळू जायला पाहिजे. गोल्डन आधीच पोहोचलाय तिकडे. कुठे गेला दिसत नाही मला. हा बघा इकडे यायला. ह्याचे पाय बघ, गोल्डनचे पाय चिखलात लोळून आला, झालं सगळे पायाला घाण.
हलतंय ना, तिकलाच गेलो खाली गेलो आणि त्या पण.
आता हे चालतं त्या आता सरळ झाला तेव्हा काय लांब मारतलं तेव्हा
पाय बघ तुझे.
धरा रे का नाही तर हात धरा, हात धरायचं नाही तुम्ही.
कुठेतरी एकदा ती ब्रेक धरतली ब्रेक.
कोणाचं?
येते येते.
ठीक आहे.
इकडे इकडे तिथे जायचंय आपल्याला. काय त्याच्यात जातोय बघ
खंय बसता तू ननको?
तो आमच्या बरोबर होय ना, तो आपल्यावर बसणार ना.
ह्या ओढीत ना धरताय ना, हे भीती वाटतं बाई. जाय पण
चल ये गोल्डन ये.
जा जा, तो पण चालला.
बघ तू तरी काय बसलं, चल. त्याचा फोटो मारायचा.
जा जा, ती बा आई चालली.
मागून पाटलाग कर.
ती बाई गेली ती बघ.
गोल्डू
ये समोर बस.
ए गोल्डी
ये जा इकडे.
ये पटकन चल.
भैया, अरे गोल्डू, अगं बाई मी कशी
ती बघ सगळी चालली.
ये, चल
जाऊ?
जा जा
ते काय
आते
गोल्डू जा, तू एकटा राहणार आहे तिथे.
सेम बॅलन्स करा दोन्ही बाजूला.
ए चल, ते काही गावक मिळत नाही साथ.
प्रियंका जातो.
जा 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 आतमध्ये जा.
तू घे त्याला, येईल मग.
ये ये
नाही कुठे पडणार. हा आता कसा आलास?
जा तू जा जा.
बस ते बस. गेल्या लाव.
गोल्डन गोल्डन आता बघ, आता बघा.
ए कुठे चाललाय? बघतोय वगैरे.
कोरगावकर.
जाऊ जा तिकडे ते
गोल्डन समोर बघ, तेव्हा हाक मारतात तुला. ए, आत खाली नाही, आता नाही जायचंय.
नाही नाही
तिकडे तोंड करून जा. तेव्हा हाक मारतात तुला.
ते बंद पडले म्हणून सांगतो. हे गोल्डन कसं आली?
बस बस बस
बस बस इथे बस.
तुला बस खाली.
हा, आता बस आहे.
हा बस बस.
हा, हळू.
चला.
गोल्डी, तिकडे नको जाऊ, इकडे या रे.
नाही, पाणी नाही.
तू पुढे ये तर.
तू उभा राहिलास, तू उभा राहिलास.
नाही, काय नागडी काय घाण नाही.
तू सांगलेलं ऐकशील?
ते उभे राहिले आहेत, उभे राहिले आहेत.
उभो आहे मी.
तू इकडे ये पुढे.
हा मग ठीक आहे.
बघ.
काय झालं?
त्याला सोड, त्याला हे करायचं असतं.
तू तू त्याका सोडली तू.
तो माका सोडून होतो ना, बघू का?
मग तू म्हणून तू पुढे ये. गोल्डन घेऊन येते का गोल्डू?
तो पण बघ कसा.
तो लय डांबीचा.
अरे पाणीच नाही आहे, ते उभे राहिले आहेत ते बघ.
ते आता पाणी नाही.
हा.
ए कार्टून.
फोटो काढ, फोटो काढ. तिकडे तिकडे तिकडे.
गोल्डू, तुला नको म्हणतात ते.
बघ बघ.
<laughs> ए गोल्ड, ए इकडे
चल चल चल.
बघ, एवढ्याशी आता तुला भोगतात. याचं काहीतरी वेगळं. तो आपल्याच नादात असतात तो.
होय.
त्यांना सांग काय ना मी करत, काय ना मी करत. ए चुप, चला जाऊ होतं घरात. या बस.
आई बस.
ए
नंतर ते गप्प कर.
ए काय नाही करत आहात. हा का घाबरतो तिकडून आहे.
मी आपल्या कधी बसली बरं.
ते बघ गेले घरात आपल्या. अरे गोल्ड घाबरतात तुला ते.
अरे देवा, आई गो, बरं वाटलं.
तो घरात गेलो त्यांच्या की
गेला घरात, घरात गेला आतमध्ये.
जाऊ दे, काय नाही.
अरे घाबरतात ते गोल्डन तुला. गोल्डन अरे तो
हो, हो, काय करत नाही.
तो तर काही करतो ऐकलं का?
गोल्डन इकडे
ग्लास आणा, ग्लास आणा, ग्लास लय थंड.
गोल्डन ते आता परत तुका ओरडतले जात असतो.
जाऊ करतच नाही.
उडी काय ना मारे गोल्डन वाट काढत हा. ए तिकडे खाली नाही जायचं, इकडे ये. हळू ये हळू.
नाही मी आता पाणी थंड खाल्ले नाही आणि लगेच चाय खण म्हणून सांगले त्यांका थांबा चाय.
पडली आहेत खाली खाली.
हा? होय गो पडतो.
तुम्ही ना
आमची मोठी मोठी आहेत. आता ही जाऊन भिजत घातलं असते.
तेव्हा तुका बघता छोट मग तिथून अरे त्याला घाबरवलं.
हिला आणि खालीच गेला डायरेक्ट.
ए सरकलाच
त्याचे पाय बी तोडशी रे.
बघ, हुशारलंय.
पुरुषांचा तसाच असतो वाईट.
गोल्डन ये ये इकडे ये ये ये. बघता बघच होतो.
आणि कोण हो या गरम्याची गोवा काढी खाणाऱ्यांका बरा पण करणाऱ्यांका काय होतं तर ज्याचं त्याचं नाही.
ये गोल्डन तिकडून येणार वाटत. ए गोल्डन बघ, त्याला जास्त बरोबर माहिती आहे. ये त्याला राहू दे, तू ये.
हा, हळू पडशील.
हा घसरगुंडी व्हायची.
हो, नाही तसंच असा त्या ह्याच्यावर दगडांवर पाय बरोबर पडले ना तर ठीक हा,
चल चल चल.
ए गोल्डी,
नाहीतर घसरून घसरून खाली
आता बोल, आता बोल.
गोल्डन, ए गोल्डन ये.
होत.
ती बघ, ती बघ.
तिकडे काय बघतोस?
आता काय आमका जेवण करूचा, भाकरी असा तो भात असा, काय करूक नको हा.
ये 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 गोडी गोडी, ये ये. येतो येतो येतो, हळू हळू घसरशील खाली.
बाबा, हळू हळू हळू. हा, उतरतो बाकी परफेक्ट बघा.
ये. नाही, अरे अरे सरकलं.
बघा पडा तो.
हळू हळू. आला आला आला.
घरा घेऊन जा का?
जा घेऊन जा, चोलू नको तू.
घे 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 तो, उचल उचल उचल.
तो तो बारकोच आहे त्याच्या तोंडात.
तू नाही ना, ते मोठेच नाही.
तो पण येतलो.
उचल तर मोठे हो.
मोठ नाही आपल्या घरातले. धर धर, हा घे, धर धर धर
तो आपलो नाही म्हणून बघ.
धर धर, हा धर धर, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये तो.
नाही म्हणता.
नाही बघ.
घेऊन येतो.
नाही तो आपलं नाही म्हणता.
घेऊन जा. गोल्डन आपला आहे तो.
जा घेऊन जा.
धर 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 धर.
नाही राहत ना तुझ्या तोंडात.
अगो मोठं कशा घेतलेलं नाही एकदा, याच्यापेक्षा मोठं होतो नारळ तो.
चल घेऊन चल.
पण तो मोठो नाही, पण छोटो तरी घेता काय बघ.
तो नाही त्याका कळला.
म्हणजे त्याका वाटलं आपलो नाही.
हो.
हा चल, हा आण चल, आण.
हा तिकडे तिकडे हगडे ना अनुचा.
आण इकडे आण.
घरी जा.
चल चल ये.
घेता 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 गो जायत नाही याच्या. हा तो बघ.
हा चालला तो.
नाही काय.
जातलो घेऊन, कसो पण घेऊन जाणार म्हणजे जाणार.
खंय नेता बघ ह्या.
चाललो घरात तो.
घोडो बिडो घेऊन जाता बघ. नाही फिरलो.
ए घराकडे गेला तो.
किती हा.
आता कशात ठेवायची? तो ठेवलास नारळ गोल्डन?
नेऊन ठेवला त्यानं तिकडे.
अरे गुड बॉय आहे.
आगे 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 आगे
आपण ठेवून यायचं जा. दमला तू?
गोल्डन आगे.
हा ना, याचं.
तुला चारा गोळा करतायत सगळे.
धर.
तू नारळ घेऊन जा जा.
उचल तो, उचल उचल भैया.
दमला तो. एक म्हणता नेले बस झालो आता. तो नारळ आता घेऊन जा.
धर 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 धर.
नाही
असं पकड.
दमलो तो. नको नको बस झालं, जाऊया. थांब थांब, हे जायचंय, थांब. हो वाटायला लागलं. गोल्डन थांब, जायचंय. तर पाणी.
ये ये.